नमस्ते मी डॉक्टर अक्षय सुनील शेवाळे एम बी बी एस एम डी मेडिसिन कन्सल्टंट फिजिशियन कार्डिओलॉजिस्ट डायबेटॉलॉजिस्ट अँड लिव्हर अँड बिलियरी डिसिजेस स्पेशलिस्ट म्हणून उत्तर पुणे जिल्ह्यात तुळजाभवानी हॉस्पिटल अँड क्रिटिकल केअर सेंटरच्या माध्यमातून शिवजन्मभूमी जुन्नर व नारेगाव येथे रुग्णसेवा देत आहे अठ्ठावीस जुलै वर्ल्ड हेपेटायटिस डे म्हणून जगात साजरा होतो हेपेटायटिस Is inflammation of liver and liver is a metabolic center of our body. So, what are the causes of this hepatitis? First is viral infection. Viral infections like hepatitis A, B, C, D, E, then viral fevers like dengue, malaria, chikungunya, etc. Then, other causes contain overconsumption of alcohol, maddepan. सर्टन हेपेटाटॉक्सिक ड्रग्स देन पॉयझनिंग लाईक इन्सेक्टिसाईड पॉयझनिंग और ऑर्गॅनोफॉस्फोरस पॉयझनिंग देन ऑटोयुमिन डिसिजेस सिम्टम्स या आजाराची लक्षणे का आहेत तर जॉन्डिस म्हणजे कावीळ त्वचा व डोळे पिवळे पडणे पोटात दुखणे थकवा मळमळ उलटी अॅनॉरेक्शिया जेवण न खाण्याची इच्छा होणे पिवळी लगवी होणे देन प्रिव्हेशन हा आजार गुण आहे म्हणून काय काळजी घेता येईल तर फर्स्ट वन इज वॅक्सिनेशन दॅट इज लसीकरण देन गुड हायजीन आधी व शौचानंतर स्वच्छ हात धुणे गरजेचे आहे शुद्ध स्वच्छ पाणी व अन्न पदार्थांचे सेवन करणे हेही गरजेचे आहे देन सेफ अँड से प्रोटेक्टेड सेक्स अवॉइड मल्टी पार्टनर्स देन ब्लड ट्रान्सफ्युजन अँड ब्लड डोनेशन प्रिकॉशन्स अवॉइड ऑर लिमिट अल्कोहोल मद्यपानावर नियंत्रण हेल्दी डाएट अँड रेग्युलर एक्सरसाइज योग्य व रेग्युलर व्यायाम रेग्युलर मेडिकल चेकअप इज अल्सो नेसेसरी आणि डॉक्टरांना रेग्युलर भेट देणे हेही गरजेचे आहे त्याबरोबरच आपला रक्त तपासणी ही र वेळेवर करणे गरजेचे आहे ठीक आहे सो आय विश यू ऑल अ हेल्दी लिवर अँड साऊंड बॉडी लिव हॅपी अँड लिव स्ट्रॉंग थँक्यू नवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज